maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
देवरी येथील ग्रामीण रुग्णालय ठरलं नागपूर विभागातील पहिलं डायलिसिस करणारं रुग्णालय. नक्षलग्रस्त तालुका म्हणून जिल्ह्यात ओळख असणारा देवरी येथील सामान्य रुग्णालय ठरलं नागपूर प्रभागातील पहिलं डायलिसिस करणारं आरोग्य केंद्र. या रुग्णालयात पाच डायलिसिस करणाऱ्या मशीन असून मागील एका वर्षांपासून अनेक किडनी फेल असणाऱ्या रुग्णांवर योग्य उपचार केला जातो. येथे आठवडाभर हायड्रोसेल, हर्निया, सीझर, किडनी आजारावर असणाऱ्या पेशंटचे उपचार केले जातात. ज्या रुग्णांना जिल्ह्याच्या ठिकाणी जाणं अवघड होत असेल अशा रुग्णांनी या रुग्णालयात उपचार घ्यावे असे आवाहन येथील अधीक्षक यांनी केलं आहे.
मी डॉक्टर गगन गुप्ता, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय देवरी.
अ, साहेब, आपल्या दवाखान्यामध्ये अ, सध्या कुठल्या कुठल्या सुविधा उपलब्ध आहेत आणि ते कशा प्रकारे आहेत, काय सांगाल?
ग्रामीण रुग्णालय देवरी येथे O P D, I P D सुविधा डेली बेसिसमध्ये सुरू राहतो. कॅज्युअल्टीचे पेशंट आपण डेली पाहत राहतो. आपल्याकडे गरोदर माताची तपासणी, त्यांची डिलिव्हरी याचे कार्यक्रम डेली बेसिसवर सुरू राहतात. मंगळवार आणि शुक्रवार दिवशी आपण सीझर करतो.
हं,
जे काही पण इमर्जन्सी केसेस राहतात ते गोंदियाला जातात आणि इलेक्टिव्ह केसेस आपण सीझरचे वगैरे देवरीला करतो. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे हर्निया, हायड्रोसेल, मायनर सर्जरीज या सगळ्या सर्जरीची सुविधा आहे आणि आपण त्याचे ऑपरेशन करत पण राहतो.
हं, हं.
आता सध्याला पण आपल्याकडे जवळपास अकरा ते बारा हर्निया हायड्रोसेलचे पेशंट भरती आहेत, त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे.
जे रुग्ण आपल्या दवाखान्यामध्ये येतात त्यांच्यासाठी पुरेसा आपल्याकडे औषधीचा साठा असते, तो पुरेसा असते का आपल्याकडे?
सध्याला आपल्याकडे लागणाऱ्या ज्या काही औषधी आहेत, इमर्जन्सी आणि नॉर्मल मेडिसिन, त्याचा पुरेसा साठा आपल्याकडे आहे.
हं, हं. आणि राहिला प्रश्न कर्मचारी वर्गांचा, तर आपला जवळपास दवाखाना किती खाटांचा सध्या?
येस. आता सध्या रुरल हॉस्पिटल हा तीस बेडचा असतो, आपलं हॉस्पिटल थ थर्टी बेडेड आहे.
त्या अनुषंगाने जे आपले कर्मचारी वर्ग जे असतात ते सध्या तरी व्यवस्थित आहेत का, म्हणजे कुठेतरी कमतरता नाही ना?
नाही, सध्याला आपल्याकडे अँपल ऑफ स्टाफ आहे, त्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही.
सर, दुसरीकडे बघितलं तर रुग्णांची मोठ्या प्रमाणात गैरसोय गैरसोय होत असते काही ठिकाणी, मात्र आपल्या दवाखान्यामध्ये रुग्णांची चांगल्या पद्धतीचा उपचार व्हावा आणि गैरसोय होऊ नये ह्यासाठी काय प्रयत्न करू शकतो आपण, काय प्रयत्न करता तुम्ही?
तसं तर ग्रामीण रुग्णालय देवरी हे प्रत्येकदा बिझी हॉस्पिटल आहे. या ठिकाणी प्रत्येक सीझनमध्ये पेशंट पुरेसे राहतात.
हं,
हायवे असल्यामुळे वारंवार ट्रॉमाचे केसेस, ॲक्सिडेंटचे केसेस आपल्याकडे येत राहतात.
हं.
यासाठी आपल्याकडे proper medicine, proper staff available आहे. यानंतर पुन्हा आपल्याला जर काही अपग्रेड करायचं असेल तर ग्रामीण रुग्णालयाला शंभर बेड खाटाचा दर्जा देणे आवश्यक आहे, जेणेकरून हा जो बेल्ट आहे त्या बेल्टचे जेवढे पॉप्युलेशन आहे त्या पॉप्युलेशनला कव्हर करण्यासाठी आपण पुरेसे फॅसिलिटीज देऊ शकणार आहोत.
सर, सध्या काय वाटतं तुम्हाला, सध्या आता कुठल्या आजाराचा प्रादुर्भाव मोठ्यानं सुरू आहे, काय वाटतंय?
सध्या आता आपल्याकडे व्हायरल खूप सुरू आहे. आता सध्या ओ पी डीची कंडिशन जी आपल्याकडे तीनशे राहायची, आता जवळ ऑलमोस्ट साडेचारशेपर्यंत गेली आहे. यामध्ये सर्दी, खोकला, ताप असे प्रॉब्लेम्स आहेत. सध्याला वॉर्डमध्ये आपल्याकडे जे ॲडमिट असणारे पेशंट आहेत त्यामध्ये टायफॉईड आणि फीवर, कफ, कोल्डचे पेशंट आपल्याकडे ॲडमिटेड आहेत सध्याला.
नागरिकांना काय आवाहन कराल तुम्ही आमच्या माध्यमातून?
सध्याला पावसाळ्याचा सीझन आहे, स्वच्छ पाणी घ्यावे आणि ज्या लोकांना सर्दी, खोकला, ताप आहे अशा लोकांनी पब्लिकमध्ये येणं टाळावे आणि मास्कचा वापर करावा.